सकाळपासून एका गोष्टीची सगळीकडे बातम्यांनी चर्चा सुरू आहे, ती म्हणजे दाऊद इब्राहिमची. त्याला विष देण्यात आलं असून दाऊदला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचा दावा केला जातोय. दाऊदची प्रकृती चिंताजनक असल्याचं देखील सांगण्यात येते. मीडिया रिपोर्टनुसार पाकिस्तानमध्ये सध्या गुगल सेवा आणि ट्विटर ही बंद आहेत. मात्र हा dawood एक गुन्हेगार आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. मात्र दाऊदच्या गुन्हेगारीमध्ये प्रवेश कसा झाला, दाऊदचा या गुन्ह्यांचा विस्तार कुठेपर्यंत पसरलाय, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. दाऊदने किशोर वयातच फसवणूक, चोरी आणि दरोडे घालण्यास सुरुवात केली. तो स्थानिक गुंड आणि डॉन बाशूदादाच्या टोळीत सामील झाला, जो स्थानिक संघटित गुन्हेगारी सिंडिकेटचा भाग होता. 1970 मध्ये त्याने कासकर याच्यासोबत स्वतःची एक टोळी तयार केली. यानंतर तो प्रामुख्याने सोन्याची तस्करी, रिअल इस्टेट, खंडणी आणि अंमली पदार्थाच्या तस्करीमध्ये गुंतला. असं सांगितलं जातं की दाऊदने खंडणीतून कमावलेली रक्कम रिअल इस्टेटमध्ये गुंतवली. सर्व हवाला व्यवसायात त्याचा हातखंडा होता, म्हणजेच बेकायदेशीरपणे देशाबाहेर पैसे पाठवले जायचे, त्यात त्याचा हातखंडा होता. साबीर हा दाऊदचा भाऊ होता आणि त्याची 1981 मध्ये 4 जणांनी गोळ्या झाडून हत्या केली. भावाच्या हत्येमुळे दाऊदने यानंतर जो गोळीबार सुरू केला तो सुरूच ठेवला. असं सांगितलं जातं की त्याने डी कंपनीच्या त्याच्या टोळ्यांमार्फत टार्गेट किलिंग सुरू केलं. त्याच्या भावाची हत्या करणाऱ्या पठाण टोळीतील सगळ्या सदस्यांना ठार मारण्याचे आदेश दाऊदने दिले होते. त्यानंतर एकामागून एक अनेक हत्या झाल्या. दुसरा इन कमांड छोट्या राजनच्या मदतीने त्याच्या टोळीचा विस्तार दाऊदने केला, ज्याच्या टोळीचे 5000 पेक्षा जास्त सदस्य होते आणि 1990च्या दशकाच्या सुरुवातीलाच त्यानं कोट्यवधी रुपयांची कमाई केली. समद खान, जो कधी काळी दाऊदचा चांगला मित्र होता, त्याच्या हत्येप्रकरणी mumbai पोलीस दाऊदला शोधत होते. त्यामुळे 1986 मध्ये dawood दुबईला पळाला. dawood ibrahim अफू आणि अंमली पदार्थाच्या तस्करीचा धंदाही करत होता. पाकिस्तानी लष्कर आणि गुप्तचर संस्था याच्याशी हातमिळवणी करून dawood जगाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये अंमली पदार्थाची तस्करी करत होता. नंतर तो ड्रग्जमधून कमावलेल्या पैशातून आपली महागडी जीवनशैली जगत राहिला आणि त्याचप्रमाणे त्याने पाकिस्तानी सुरक्षा एजन्सीजना निधीही पुरवला. त्यामुळे त्याला तिथे आसरा देण्यात आल्याचं देखील सांगितलं जातं. अंमली पदार्थाच्या तस्करीचा बहुतांश व्यवसाय दाऊदने केला होता. अफगाणिस्तानात त्याच्या कोणत्याही संपर्काशिवाय त्यानं त्याचा व्यवसाय वाढवला होता. यातून दाऊदने आपली शक्ती बळकट केली. अनेक देशात त्यानं अंमली पदार्थाचा व्यापार केला. त्यामुळे United States Department of Treasury Office of Foreign Assets कंट्रोलने Dawood इब्राहिमला विशेष नियुक्त केलेल्या नागरिकांच्या यादीत दहशतवादी म्हणून घोषित केलं. ट्रेजरी डिपार्टमेंटने दाऊदवर एक तथ्यपत्रक देखील ठेवलं, ज्यात असा अहवाल दिला की त्याचे दक्षिण आशिया, मध्य पूर्व आणि आफ्रिकेतून तस्करीचे मार्ग आहेत, जे अल कायदा या दहशतवादी संघटनेसह सामायिक केले जात आहेत आणि ते वापरले जात आहेत.
असं देखील म्हणलं जातं की 1990च्या दशकाच्या उत्तरार्धात इब्राहिम तालिबानच्या संरक्षणाखाली अफगाणिस्तानला गेला. सतत दंगली, दहशतवाद, सविनय कायदेभंग आणि बनावट भारतीय चलनी नोटा देशात आणून भारताला अस्थिर करण्याचा प्रयत्न त्यानं केला. दाऊद हा मुंबईत मार्च 1993 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटचा मास्टरमाइंड असल्याचं मानलं जातं. 2003 मध्ये भारत आणि युनायटेड स्टेट्स सरकारनं दाऊदला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केले. इतकं असून देखील भारताला त्याला अटक करण्यास अडथळा येत असल्याचं सांगितलं जाते. दाऊद इब्राहिमच्या गुन्ह्यांची यादी बरीच मोठी आहे. भारतानं त्याच्या विरोधात वारंवार पुरावे देऊन देखील पाकिस्ताननं त्याची उपस्थिती तिथं असल्याचं नाकारलंय. दरम्यान इतक्या मोठ्या डॉनला विष कोणी दिलं असेल? ही बातमी खरी आहे का? त्याच्यावर खरंच उपचार सुरू आहेत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.